दीर्घ प्रतीक्षेनंतर जिल्ह्यात पावसाने हजेरी लावली. सर्व दूर परसलेल्या या पावसाने खरीपातील पिकांना जीवदान दिले. जिल्ह्यात सरासरी 28 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली असून 5 मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. जिल्ह्यात गत 10 दिवसांपासून पावसाचा उघडीप होता. यासोबतच उन्हाचा पारा 34 अंशापर्यंत वर चढल्याने पिकांनी माना टाकण्यास सुरुवात केली होती. मरणासन्न अवस्थेत असलेल्या पिकांना पाण्याची नितांत आवश्यकता होती. याचवेळी जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली. हा पाऊस सर्वदूर बरसला. यवतमाळ जिल्ह्यातील 5 मंडळांमध्ये 65 मिलीपेक्षा जास्त पाऊस झाला. या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये नेर, मोझर, उमरखेड, विढूळ, कुपटी या मंडळाचा समावेश आहे. इतर तालुक्यात अल्प ते असमाधानकारक पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. यामध्ये यवतमाळात 25 मिलीमीटर, बाभुळगाव 11, कळंब 18, दारव्हा 39, दिग्रस 30, आर्णी 25, नेर 52, पुसद 37, उमरखेड 54, महागाव 21, वणी 21, मारेगाव 4, झरी जामणी 22, केळापूर 11, घाटंजी 48 तर राळेगावमध्ये 12 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली.